नमस्कार मित्रांनो सर्वांना, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय जिंतीला. बऱ्याच दिवसातून जिंतीला चाललोय, कारण पालखी येणार आहे, पाया पडायचे आणि पूजाचा वाढदिवस पण आहे आज, तर वाढदिवस पण एन्जॉय करायचा आम्हाला. आणि आता सध्या आम्ही पोचलोय डिक्सळच्या पुलावर नेहमीसारखा. हे बघा, अलीकडं सावली आणि पलीकडे ऊन आहे. कसं या संगच आपण सावली संगच चाललोय. आणि आबाळ पण एवढं मस्त दिसतंय, नदीला पाणी तर लय. विषय असा आहे की पुढचा जो डिक्सळचा पूल आहे तो इंग्रजकालीन पूल आहे आणि तो पडलेला पूल आहे. तिथून जाण्यास सक्त मनाई केली, पण तरी पण पब्लिक जातं, म्हणजे आपण सुद्धा त्याच्यावरनच जाणार आहे. तर तो पूल केवढा पडला आणि किती धोका आहे तिथं, चला तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो.
कसले ढग दिसतात हा?
खतरनाक. आम्ही आता काय झालंय, गट जे आहेत ती आईने जाता जाता म्हणली पाण्यात सोडा, तर आता आम्ही हा गट पाण्यात सोडायला आलोय नदीच्या पात्रात. काय भारी वातावरण. पूजाला बोलायचे ते रील्स बनवू, मस्त होईल. हा चला आता पहिल्यांदा पाण्यात सोडू आणि नंतर आपण
हम्म. इथूनच सोडू, इथं थोडं खाली उतरून.
खाली कशाला उतरायचं?
ते टाकायचं नसतं तसं.
टाकायचं कसं?
हा, मग काय त्याला असं आजी आता सोडायचं पा असं हाताने.
उतरूनच करावं लागतं आता. पूजाला काय हाक मारले काय तो बिन बोलायचं आली तिथं, तर मनातला आवाज आता आहे, मला नको बाबा, ये बाबा जाऊ दे, मरू दे.
नाही. अहो, ते असं पाण्याने असं हे करून टाकलं लागतं.
हा ना, ब्या वाटते बाबा.
हो.
एक तर लय खोल आहे, मला माहिती आहे किती खोल आहे, बघितलं ह्याचा तळण बिळ. आपण काय डामकाव शूटिंग केल्या.
हम्म. या आता आता एवढ्यात वाढवलं, नाही तर हे सगळं गेलत पाण्याने आतमध्ये.
हा खाली लय झालं आता. मला जर बरं का खाली जर बुडायला लागलं तर हे तर हा जो गट आहे ना, काढून सोडायचा का?
हम्म.
काढून सोडायचा ना?
हम्म.
ओके.
हा तसं. आणि मग हा तसं.
अयो जाओ जाओ जाओ. दोन गट आहेत का? होय. अच्छा अच्छा, मग ही आपला आहे का? हा थांब, सोड तर दे, एकच होत आहे मला. देव बाप्पा. चला, हे प्लास्टिक कचरा ह्याच्यात टाकू नका. ओके चला
चला.
लय भारी लोकेशन दिसतं इकडं. आता आम्ही इथं गट सोडला आणि रील्स पण बनवले, फोटो पण काढले. आता चला इथून जाऊया आपण दुसरीकडे. एवढ्या पाय पोळतात का तुझं बाबू? पाय पोळत्यात. चला, हे बघा रस्ता खाली गेला कसा. नीट दाखव, नीट दाखव की सरळ जरा.
असं का गेलंय पाण्याने?
कसा दाखवला रस्ता, असा दाखव सोडून असा आडवा दाखवते का रस्ता कसा खाली गेलाय.
कुठे?
कुठं?
पाणी सोडायचं असतं.
हा ती गट पण सोडली ना.
काय आहे? अरे अजून थांब, पालखी माघारी यायची अजून.
भावाकडे आली आता.
पालखी यायची अजून माघारी, पालखी यायची अजून माघारी.
बर्थडेचं गिफ्ट आताच. आता पालखी आली आहे बघा, मगाशी पण आले होते, आता पण आले.
आता माघारी जाते बघा.
काय चाललंय? हा? आता चालेल. हा.
ग्रामपंचायतच्या पलीकडे.
नको, टाचच दुखायला लागले माझे.
इथंच जायचंय इथं.
टाच दुखते काय माहिती. देवी काय त्याला म्हणतात, पालखी गेली आणि मगापासून माझी टाच दुखायला लागली, कारण मी जास्त चप्पल घालत नाही. आज पहिल्यांदा इतक्या वेळ चप्पल मी घातली.
पाठीमागं बसतोय त्याच्यामुळं.
नाही नाही, रुतत नाही ते बूट.
तो त्यांनी आलं इकडं.
कशाने टाच दुखते? कुठे दाजी चालू आहे? चला की मग रानात जाऊ वस्तीवरती.
ना देवाच्या पाय ह्यांना पाया पडून आणू दे की.
हा ठीक आहे, जावा मग तुम्ही, या पाया पडून मी आहे.
बर बस मग इथं.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय रानामध्ये मासे घेऊन. तर जिंतीला लय दिवसातून आलोय आणि माशाचा बेत काय लय दिवस झाला केलेला, त्याच्यामुळे चला आता मासे खाऊ. तुम्ही म्हणता किती मासं खाते, तिकडं मासं इकडं मासं, मासा आवडते तो म्हणून खातो मी. तर चला सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता चंद्र किती निळा दिसतोय बघ इथं स्पष्ट. आलोय घरापाशी, पण जसं दाजीने सांगितलं होतं चिकुल लय, तर खरंच चिकुल लय आहे. माहित नाही गाडी जाईल का नाही, इथं तर कमी, आतमध्ये जास्त असतो चिकुल. चल बघून येऊ चिकुल किती.
चला.
ओके सर बाबा, ए सर कुठं नार कुठं शापट्या हलवतो बाबा. आता आमचं अरे बावड्या खाली बुट धुत होता. हा बावड्या बुट धुत होता, एवढी गाडी फसली होती त्याला.
Remote remote.
Remote जाऊ दे सनाट, अरे पट्टा एक नंबर. जाऊ दे जाऊ दे. आता इथं कुत्रा भेटलाय. काय लागा कुत्र्याचं आणि माझं मागच्या जन्माचं काय नातं बीत आहे काय, का भाऊ बिव होता काय माहिती माझा. कुत्रे आले की लगेच कुत्र्याला कंटाळा केला मी. चला आता बावड्या आलाय, आता गाडी काढायची आपल्याला चिखलात ना.
हो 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 हो.
पडायला गाव या. तिथं काय नाही.
काय गाड्या लय अवघड आहे गाड्या. हो काली हो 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 हो.
हो, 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 आल, आल. आता काय खरं नाही. हो, हो, मोबाईल पला दाजीचा कॉल आला. काहीच गरज नव्हती गाडी न्यायची, बघितले आता तुम्ही. असल्या चिखलात ना गाडी काढली ह्याने. हो खड बघा केवढ्याला समधी गाडी नुसतं बैलगाडीवर हलत चालते. हो का चिखल बघितलं, असल्यात ना काढली त्याने. आबा बाबा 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 बाबा, काय केलं रे तो ह्या गाडीचं पांड्या? नेताना कशी न्यायची रे?
अशीच.
कुठला?
रानात आलो तर दाजीचं रान बघा सगळं पाण्याखालीच गेले. पाऊस बंद होऊन 4-8 दिवस झाले बरं का, कारण इथं हे सुकलेलं आहे, पण पाणी वाहतच आहे अजून रानात. कसं वातावरण आहे.
करायचंय. पण विषय काय झाला माहितीये का, लाईटच नाही इथं. इकडे बघा, ही घेऊन थांबलाय लाईट आणि आपली लाईट नाही.
चला पूजाचा आता बर्थडे चालू आहे.
पिलू चाललंय.
हा, चला पूजा, काप केक, भूक लागली.
हे वळू दे की, थांब की.
बर्थडे करले इकडे पप्पा, राधो, मामी.
ताई घ्या बरं, चला.
ए ते घे, भूक लागली तुम्हाला.
सगळ्यांना घेते आता ओवळून. आम्ही ना आल्यावरती ना साड्या बदलल्या, कारण आहे ना स्वयंपाक बनवायचा होता सगळ्यांसाठी, त्याच्यामुळं.
पूजा, अय पूजा,
धर ग मोबाईल.
एक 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 जण होते.
ए थांब, ए थांब.
हा इकडे बघा, चला फोटो काढू द्या. ए इकडे बघ, इकडे बघ. हा ओवळ. ए पिवड्या इकडे बघ, पिवड्या.
ए धरा पिलू. धर.
हो काय नक्या बघा
धरा.
म्हण्या, एवढ्या तुझ्या नक्या मोठ्या. बघू बाहेर काढ बर नक्या, बाहेर काढ.
तो तिथं बर्थडेचा व्हिडिओ घ्यायचा सोडून मण्याच्या नक्या बघतोय.
हो कसं लय ताण ताण ते नक्या.
चला धर प्रियंका.
मासा खाल्ला करा. चला कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy happy happy. कोण चारते पहिलं? अगं माझी राधा. ओके नाही, थांब थांबा थांबा थांबा, मी मांजराला खेळूया. मांजर मांजर खेळूया मी. थांब, हात धुतो.
धर.
हॅपी बर्थडे. खा की सगळा आकर करा.
जेवण करायचंय. तिला काय झालं?
एवढी का रडती?
चला बर्थडे झाला, जेवण झालं, आता झोपतो मी. ओके दाजी, good night.
Okay okay, good night.